सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस सकाळी साडे अकरा वाजता बारावती या ठिकाणी घटना अशी घडली एक बाप आणि दोन मुली गाडीवरती चालले कशा करता तो वडील आजारी आहेत आजोबा आजारी आहेत त्यांच्या करता सफरचंद आणण्याकरता त्या आपलं कीर्तन झालं ना खंडोबा नगरला तिथं तिथं असा प्रसंग घडला महाराज हो आणली महाराज दोन्ही लेकी गाडीवरती बसले आणि भरधाव वेगेला पाठी मागून एक टिपर आला महाराज आणि त्याच्या खाली ते महाराज चिरडले गेले ते वडील होते त्या वडिलांचं नाव होत महाराज ओंकार आचार्य नाव त्यांचं होते त्या टिपरच्या पाठीमागच्या चाका खाली सापडले आणि कमरापासून खालचा भाग पूर्ण निकाली झाला तरी बी देखील वर असं उठून हात करून त्या ठिकाणी तो बा दादा माझी लेकर कुठे पहा माझे लेखी कुठे पडले पहा त्यांना वाचवा काही प्रसंग आहे महाराज हो आणि अशी घटना दुर्दैवी घडली महाराज त्या दोन्ही लेखी ज्या गाडीवरून उडून पडल्या होत्या त्यांना सुद्धा प्राण गमवावा लागला महाराज हो बघा एक त्या टिपर खाली ते वडील सापडले म्हणजे ते आचार्य सापडले महाराज दोन मुली बाजूला गाडीवरून कितीही त्या ठिकाणी दवाखान्यात जात असताना देवा घरी गेल्या महाराज आणि ही बातमी या ओंकार आचार्यांच्या वडिलांना घरी कळाली महाराज आजारी पेशंट होत महाराज ह नुकतंच डिस्चार्ज घेऊन घरी आणलं होतं आणि जिल्हा परिषदचं प्राथमिक रिटायर शिक्षक होत घरी आणलं होतं दवाखान्यातून आणि ही बातमी काय